तालुक्यामधील प्रगत केंद्र, त्याचप्रमाणे जे काही अभिनव प्रयोग काही शाळांमध्ये राबविल्या जातात त्याचं सादरीकरण या ठिकाणी व्हावं या हेतूनं या प्रेरणा कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोजबी येथे मी श्री प्रशांत ठेंगरे प्राथमिक शिक्षक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे. या ठिकाणी एक ते सात वर्ग आहेत आणि या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये एकूण अडुसष्ट विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. वेगवेगळे नवनवीन अभिनव उपक्रम आम्ही सर्व मुख्याध्यापक त्याचप्रमाणे कार्यरत शिक्षक यांच्या साहाय्यानं त्या ठिकाणी राबवत असतो आणि याचा लाभ खऱ्या अर्थानं गुणवत्तेच्या दृष्टीनं असो, भौतिक बाबतीत असो, त्याचप्रमाणे गावातील लोकांचा लोकसहभाग या सर्व दृष्टीनं त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी याचा लाभ होताना दिसत आहे आणि खऱ्या अर्थानं याचा चांगला परिणाम विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवर होत आहे. आपण स्लाइडच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या काही अभिनव प्रयोग किंवा अभिनव संकल्पना आम्ही त्या शाळेमध्ये राबवत असतो त्याचं अगदी पाच मिनिटामध्ये, कारण आपण सकाळपासून या ठिकाणी बसलेला आहात, सर्व पूर्ण उपस्थितीनिशी बसलेला आहात, त्याच्यामुळे आपलाही अंत या ठिकाणी मी बघणार नाही आणि अगदी थोडक्यामध्ये पाच मिनिटामध्ये कोणकोणते उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत असतो याचा या ठिकाणी आपणास थोडक्यात मी या ठिकाणी सादरीकरण करणार आहे. या ठिकाणी आपला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोजबीचा आपल्याला दर्शनी भाग दिसतो आहे. नंतर घ्या सर. या ठिकाणी बघा, लोकसहभाग आपण म्हणतो. लोकसहभाग म्हणजे आपण ज्या ठिकाणी कार्यरत असतो, आपली शाळा असते, त्या ठिकाणी आपण कोणकोणत्या पद्धतीनं लोकांचा सहभाग आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो, तर त्या संबंधित आपण जे काही कार्यरत त्या शाळांमध्ये मुख्याध्यापक किंवा शिक्षक म्हणून आपण कार्यरत असतो, वेगवेगळ्या अनुषंगाने वेगवेगळ्या बाबीनं आपण त्या ठिकाणी लोकांचा सहभाग घेत असतो. दरवर्षी आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोजबी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय कोजबी यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन त्या ठिकाणी करत असतो. त्याचप्रमाणे आरोग्य मेळाव्याचं देखील आम्ही त्या ठिकाणी आयोजन करत असतो. हा कार्यक्रम दोन दिवस आपण राबवत असतो. त्या ठिकाणी सुरुवातीच्या दिवसामध्ये पहिल्या दिवशी रक्तदान शिबिर आणि आरोग्य मेळावा आम्ही त्या ठिकाणी आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे गावातील लोक देखील शाळेशी जोडलं जावं त्या हेतूने शाळेतील विद्यार्थी, गावातील युवक, त्याचप्रमाणे गावातील पुरुष स्त्री सर्वांचा सहभाग घेऊन त्या ठिकाणी आम्ही क्रीडा स्पर्धेचं आयोजन समोरच्या स्लाइडमध्ये, पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसणारच आहे. तर त्या सर्व लोकांचा सहभाग त्या शाळेप्रती व्हावा, त्याचप्रमाणे लोकसहभागच्या दृष्टीनं त्या ठिकाणी शाळाचा विकास व्हावा, लोक देखील शाळेशी जोडले जावेत, त्या ठिकाणी त्यांचा प्रत्यक्ष इन्व्हॉल्व शाळेशी व्हावा यासाठी क्रीडा स्पर्धा असो. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. हा सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही फक्त शाळेपुरता मर्यादित ठेवत नाही.
शालेय विद्यार्थ्यांखेरीज गावातील युवक युवती, त्याचप्रमाणे जे काही पुरुष स्त्री इच्छुक आहेत, जे काही सांस्कृतिक कार्यक्रम ते सादर करण्यास इच्छुक असतील त्यांना प्रत्येकाला संधी देऊन आम्ही त्या ठिकाणी शाळेच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करत असतो. अशा प्रकारचा अभिनव असा उपक्रम रक्तदान शिबिर जो आपण अशक्यप्राय असं समजतो, कारण की पहिल्या वर्षी मला असं वाटलं होतं की अगदी थोडक्यामध्ये पाच दहा रक्तदाते आम्हाला त्या, त्या ठिकाणी मिळणार, परंतु पहिल्याच वर्षी तब्बल गावातीलच, आम्ही फक्त त्याची मर्यादा गावातीलच लोकांनी किंवा मुलांनी रक्तदान करावं, तब्बल पंचवीस रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं होतं. अशा प्रकारचा अभिनव उपक्रम सर्व शिक्षकांच्या मदतीने आम्ही आपण साजरा करत असतो. त्याचप्रमाणे हा देखील उपक्रम आपण सर्व शाळांमध्ये राबवत असतो, वृक्षारोपण एक पेड माँ के नाम. कारण आज आपल्याला माहित आहे औद्योगिकीकरण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि तापमान वाढ देखील झालेला आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणा शिक्षणाची जाणीव निर्माण व्हावी या उदात्त हेतून आम्ही तो वृक्षारोपण आणि एक पेड माँ के नाम हा उपक्रम शाळेमध्ये खऱ्या अर्थानं दरवर्षी त्या ठिकाणी आपण राबवत असतो. समोर सर, अध्यापनात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर. शाळेमध्ये डिजिटल तंत्रज्ञान आहे, त्या डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आम्ही अध्यापनात करत असतो. प्रत्येक वर्गामध्ये एक टी व्ही देखील आहे. त्याचप्रमाणे जे आमचं एक हॉल आहे त्या हॉलमध्ये एक मोठं असं स्लाइड आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं डिजिटल शिक्षकच नाही तर विद्यार्थी देखील आपणास त्या ठिकाणी दिसत दिसत आहेत की डिजिटल साहित्याचा वापर करून ते आपलं अध्ययन अध्यापनाचं कार्य त्या ठिकाणी पार पाडत असतात. समोर सर, त्यानंतर बघा नाविन्यपूर्ण उपक्रम काही आम्ही शाळेमध्ये राबवत असतो. प्रत्येक शाळेमध्ये काही ना काही संबंधित शिक्षक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतात. जरी का उपक्रमाचं नाव वेगळं असेल किंवा उपक्रमाची दिशा जरी वेगळी असेल तर काही नाही काही उपक्रम प्रत्येक शिक्षक आपल्या शाळेमध्ये राबवत असतो. त्या ठिकाणी पहिल्या याच्यामध्ये आपण बघू शकता त्या ठिकाणी थोडंसं क्लिअरिटी कमी आहे, कारण आपल्याला माहित आहे वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय योजना शासन हा विद्यार्थ्यांसाठी राबवत असतो. तो चांगला उद्देश डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांची गोडी शाळेप्रती वाढावी, विद्यार्थी रोज शाळेत यावेत यासाठी नवनवीन योजना हा विद्यार्थ्यांसाठी शासन राबवत असते. त्या पद्धतीने आम्ही एक ज्या काही विद्यार्थ्यांसाठी शासकीय योजना शासनाच्या वतीनं राबवण्यात येतात त्या सर्व योजनांची आम्ही त्या ठिकाणी यादी केली आणि गावामध्ये जाऊन, कारण आपण डॉक्युमेंटेशन केल्याशिवाय त्या योजनांचा लाभ आपण विद्यार्थ्यांना देऊ शकत नाही, तर त्याचं योग्य व्यवस्थित असं मार्गदर्शन आम्ही पालकांना करत असतो. त्यानंतर आपल्याला जे काही उपक्रम शासनाच्या वतीनं पत्राच्या माध्यमातून येत असतात ते सर्व उपक्रम आम्ही शासनाच्या वतीनं शाळेच्या वतीनं राबवत असतो. जसं उदाहरणामध्ये आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी निवडणूक प्रचार व प्रसार, कारण आपला देश हा लोकशाही शासन व्यवस्थेचा देश आहे. प्रत्यक्ष लोकांमधून आपण त्या ठिकाणी शासन सरकार निवडून देत असतो. तर खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या प्रती, मतदानाच्या प्रती लोकांमध्ये प्रचार प्रसार व्हावा या उदात्त हेतून आम्ही त्या ठिकाणी निवड निवडणूक प्रचार व प्रसाराच्या संबंधानं गावामध्ये पथनाट्याच्या माध्यमातून असो किंवा मार्गदर्शनाच्या माध्यमातून असो, प्रभात फेरीच्या माध्यमातून असो, आम्ही त्या ठिकाणी तो उपक्रम आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं राबवत असतो. त्याचप्रमाणे अंगणवाडीमध्ये या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपण अंगणवाडी देखील शाळांना जोडलेली आहे. तर प्रत्यक्ष आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून शाळेच्या बाजूला असलेल्या अंगणवाडीमध्ये देखील त्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अध्ययन अध्यापनाचं काम करण्याचा आम्ही त्या ठिकाणी करत असतो. अर्धा तास त्या विद्यार्थ्यांच्यासाठी देऊन, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसाठी देऊन त्या ठिकाणी आपल्या परीनं, कारण की शासनाचे निर्देश आहेत की काही वेळ तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन अध्ययन अध्यापनाचं काम करा, तर त्या ठिकाणी नियोजा नियोजनाप्रमाणे आम्ही ते अध्ययन अध्यापनाचं काम नियमितपणे अंगणवाडीमध्ये जाऊन करत असतो. त्याचप्रमाणे दप दप्तरमुक्त शनिवार हा सर्व शाळांमध्ये उपक्रम राबवण्यात येतो. त्याची फलनिष्पत्ती चित्रकलेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी ड्रॉइंग, पानाचा वापर करून, स्केचपेनचा वापर करून, रंगाच्या माध्यमातून, वॉटर स्केचच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्याला त्या ठिकाणी दिसत, थोडीशी क्लिअरिटी कमी आहे फोटो छोटे छोटे असल्यामुळे. तर अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोसबी या ठिकाणी आम्ही राबवत असतो. लोकसहभाग मगाशी म्हटल्याप्रमाणे बघा, लोकांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी दिसत आहे. खेळाच्या माध्यमातून असो तो बघा, स्त्रियांचा खो खोचा सामना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर स्त्रियांचा कबड्डीचा सामना त्या ठिकाणी दिसत आहे. मगाशी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जो काही दोन दिवस आम्ही कार्यक्रम राबवत असतो, पहिल्या दिवशी म्हटल्याप्रमाणे जो आरोग्य मेळावा, रक्तदान शिबिर आणि दुसऱ्या दिवशी गावातील सर्व लोकांचा सहभाग व्हावा यासाठी खेळाचं देखील आयोजन आम्ही त्या शाळेच्या वतीनं त्या ठिकाणी करत असतो. त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचं ज्या दिवशी वाढदिवस असते त्या वाढदिवसाला विद्यार्थ्यांना नोट नोटबुक असो, पेनबुक असो किंवा खाण्याच्या काही वस्तू आहेत ते सर्व पदाधिकारी आपल्या वाढदिवसातील शालेय विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी देत असतात. तत्कालीन अध्यक्ष सन्माननीय दिनेशजी बनकर आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. ते त्यावेळेचे अध्यक्ष होते आणि त्यांनी वाढदिवशी त्या ठिकाणी पेन, नोटबुक आणि बिस्किटचं देखील वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. या सर्व बाबींवरून आपल्याला असं लक्षात येते की आपल्या शाळेमध्ये, माझ्या शाळेमध्ये लोकांचा सहभाग खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे अद्ययावत प्रयोगशाळा देखील शाळेमध्ये हे आहे. प्रत्यक्ष जे काही विज्ञानामध्ये प्रयोग असतात, कारण की आपल्याला माहित आहे की सध्याचं युग हे विज्ञानाचं युग आहे आणि विज्ञानाच्या जोरावर वेगवेगळ्या क्रांत्या प्रत्येक देशाने केलेल्या आहे. त्याच देखील ग्रामीण भागातील विद्या विद्यार्थ्यांना देखील विज्ञान कळावं, तेथील प्रायोगिक कौशल्य विद्यार्थ्यांना कळावं यासाठी आम्ही प्रत्यक्ष त्या प्रयोग विज्ञान प्रयोगशाळेचा वापर त्या ठिकाणी आम्ही आमच्या शाळेमध्ये करत असतो.
त्याचप्रमाणे शाळेतील भौतिक सुविधा तुम्हाला त्या ठिकाणी दिसत, अद्ययावत वाचनालय आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे, विद्यार्थी वाचन करीत आहेत. शालेय खेळाचे साहित्य देखील त्या ठिकाणी परिसरामध्ये आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मिळायला पाहिजे यासाठी वॉटर प्युरिफायर देखील त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर एकूणच भौतिक सुविधांनी परिपूर्ण असलेली आमची जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोजबी आहे. गुणवत्तेच्या गुणवत्तेसाठी आम्ही वेगवेगळे नाविन्य उपक्रम राबवतच असतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा निर्माण व्हाव्यात त्यासाठी देखील भौतिक सुविधे सुविधेमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी आमचं लक्ष त्या ठिकाणी असते. शालेय परसबाग बाग प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी असते, कारण फक्त शालेय परसबाग लावणे हाच उद्देश आपला नाही, तर शालेय परसबागेच्या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण शिक्षणाची जाणीव, त्याचप्रमाणे पोषण, आर्थिक बचत आणि शारीरिक श्रम या बाबींचा विकास विद्यार्थ्यांमध्ये व्हावा यासाठी शालेय परिसर किंवा शालेय परसबाग आम्ही त्या ठिकाणी राबवत असतो. सर्वांना विनोबा या परिचित आहे, कारण विनोबा सध्याच्या घडीला उत्कृष्ट शिक्षकांसाठी असो, विद्यार्थ्यांसाठी असो, एक डिजिटल ॲप आहे. याच्यामध्ये जे काही विद्यार्थ्याचे कार्य आहे ते विद्यार्थ्याचे कार्य कार्यक्षम होणं, त्याचप्रमाणे तेथील जे काही तुम्ही उपक्रम शाळा पातळीवर राबवत असता ते उपक्रम त्या विनोबा ॲपमध्ये आपल्याला डाउनलोड करून महिना अखेर जे काही तुम्ही पोस्ट टाकता त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या वतीनं त्या ठिकाणी ते मानकरी ठरत असतात. तब्बल या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोजबी येथील जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत त्या ठिकाणी आम्ही त्या विनोबा ॲपमध्ये अपलोड केलेलं होतं. आतापर्यंत मला दोनदा जिल्हास्तरीय आणि एकदा तालुकास्तरीय पोस्ट ऑफ मंथचा त्या ठिकाणी मी मानकरी ठरलेलो आहे. अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत असतो.
आपल्या तालुक्याला जिल्ह्याचं विनोबा अवॉर्डचं पहिलं पारितोषिक कलेक्टरने दिलं आहे सांगा.
हा
कलेक्टर साहेबांनी आपल्या आरमोरीला पहिला अवॉर्ड दिलेला आहे, उत्कृष्ट तालुका.
याच हा हा त्याचप्रमाणे सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी विनोबा ॲपमध्ये आपण वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असतात. काही दिवसांअगोदर जिल्ह्यावर याची कार्यशाळा झाली होती. सन्माननीय कलेक्टर साहेब, त्याचप्रमाणे विनोबा ॲपचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आलेले होते. आपल्या जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट तालुका म्हणून आरमोरीची त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली होती. ही देखील या ठिकाणी अभिमानाची आणि गौरवाची बाब म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम गेल्या शैक्षणिक सत्रापासून राबवण्यात येतो आहे. या दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक सत्रामध्ये आमच्या कोजबी शाळेला तालुक्यातून तृतीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. कारण हा जो माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवण्यामागील फक्त आपल्याला आर्थिक दृष्टीनं त्या शाळेला पाठबळ मिळणं गरजेचं नाही, याखेरीज आपल्या शाळेमध्ये शाळेची संपादनिक पातळी, त्याचप्रमाणे शालेय प्रशासनातील बळकटी आणि विद्यार्थ्यांमध्ये असलेला व्यक्तिमत्व विकास या बाबी डोळ्यासमोर ठेवून हा माझी शाळा मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा हा उपक्रम शासनाच्या वतीनं राबवत येतो. आपण हा याच्या संदर्भामध्ये समजा विचार केला, राज्य, जिल्हा, तालुका, विभाग या अशा प्रकारचं वर्गीकरण या स्पर्धेमध्ये होत असतं आणि ब-, याच्यामध्ये रोख स्वरूपामध्ये देखील त्या ठिकाणी बक्षीस दिल्या जातं. तर खऱ्या अर्थानं या उपक्रमामध्ये, या स्पर्धेमध्ये सर्व शाळांनी सहभागी होणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास साधेल, त्याचप्रमाणे शालेय प्रशासन सुधारेल आणि आपली शाळेची जे संपादनिक पातळी आहे ते देखील आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. या ठिकाणी आपल्याला सध्या शाळा सुंदरीकरणाचं काम आमच्या शाळेमध्ये सुरू आहे. दोन तीन दिवसा अगोदरच ते काम आहे, सध्या ते सुरू आहे. कारण माझी मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळामध्ये आपल्याला रोख समोर स्वरूपामध्ये त्या ठिकाणी एक लाख रुपयाचं बक्षीस मिळालं होतं. याच पैशाचा वापर या ठिकाणी आम्ही करतो आहोत, त्या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. तर असे नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत असतो. त्याचप्रमाणे वर्तमान पत्रामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी शाळेची प्रसिद्धी करत असतो. त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत वर्तमानपत्रातील कात्रणं दिसत आहेत, देशोन्नती, पुण्यनगरी, त्या बातम्या आम्ही त्या ठिकाणी देत असतो. उन्हाळी शिबिर असो, कारण की हा देखील प्रत्येक शाळेमध्ये आपण राबवत असतो. शाळापूर्वी तयार तयारी संबंधाने गृहभेटी असो, आता आपण या ठिकाणी निपुण महाराष्ट्र या ठिकाणी आपण प्रत्येक पालकांच्या घरी जाऊन जे विद्यार्थी मागे आहेत त्या ठिकाणी आपण शाळा पूर्वतयारी संबंधानं प्रत्येक विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी सन्माननीय देवतळे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख तथा विस्तार अधिकारी सन्माननीय वटपल्लीवार साहेब यांनी या प्रेरणादायी कार्यशाळेला या ठिकाणी पी पी टीच्या माध्यमातून माझ्या शाळेचा लेखाजोखा मांडण्याची संधी दिली. त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या बोलण्यातून काही चुका झाल्या असतील तर उपस्थितांची क्षमा मागतो आणि या ठिकाणी मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.